हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे बाहेर आणि सगळ्यात पहिलं तर इथं फोटो फोटो स्टुडिओमध्ये आलो आहे. तर फोटो काढायचे होते, तर अकाउंट ओपन करणार आहे, तर त्यासाठी I D identity size photo काढायचे होते माझे, परीचे आणि विहीचे, तिघींचे मिळून. तर विही काही इथं फोटोज काढू देत नव्हती नीट, त्यामुळे तिला थोडंसं कसं तरी तयार करून फोटो काढले आणि मग पाच मिनटात आम्ही इथं फोटो लगेच अर्जंट घेतले आणि तिथून पुढे गेलो. तर आज यांनी सुटली की सुट्टी घेतली होती अचानकच, परीची थोडी तब्येत ठीक नव्हती त्यामुळं मग म्हटलं आज घरी आहेत तर बाकीची कामं करून घ्यायची, खूप सारी कामं पेंडिंग आहेत, तर तेही मी जेव्हा पण करेन तर तुम्हाला सांगेन. डॉक्युमेंट्स वगैरे तेच जास्त पेंडिंग आहे. तर आता सध्या तर सगळीकडं ऑल ओव्हर महाराष्ट्र दोन हजार तेवीसमध्ये जर मुलीचा जन्म झाला असेल तर मग तुम म्हणजे फक्त एकच मुलगी किंवा दोन मुली असतील तर चालेल, की पण तिसरा अपत्य असेल तर नाही लाभ मिळणार. पण जर मुलगी असेल तर माझी कन्या भाग्यश्री योजना आहे, तर त्याच्यासाठीच हे अकाउंट ओपन करायचं होतं आम्हाला. आणि अजून एक दुसरी एक स्कीम अशी आहे किंवा त्याच्याबद्दल जास्त मला माहीत नाही आहे, पण तेही बहुतेक ते सुकन्या योजना का असं काहीतरी आहे, पूर्ण डिटेल माहीत नाही मला, पण मला माहिती भेटली की मी तुम्हाला सांगेन. तर त्या त्याच्यात पण स्वतः पैसे आपण भरायचे. तर आम्ही आता इकडं बाहेरच चाललो आहे, तर बँकेत आधी अकाउंट वगैरे ओपन केलं आणि मग तिथून बाहेर चा पडलो तर एवढा मोठा पाऊस होता, खूपच मोठा पाऊस होता, पाहू शकते तुम्ही. तर मग त्याच्यानंतर आम्ही गेलो आज आमच्या नंदुबाईंच्याकडे, म्हणजे यांच्या बहिणीकडं. तर त्यांना पण थोडंसं आजारी होत्या त्या आणि यांचे काका जे होते तर त्यांनाही थोडंसं बरं नव्हतं जास्त, तर यांची यांनी सुट्टी घेतलेली म्हणून म्हटलं दोघांनाही बघून येता येईल म्हणून आम्ही आलेलो त्यांच्याकडे. तर तिथे गेल्यानंतर चहा वगैरे झाला आणि मग थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या. तर आता त्यांनी थांबायलाच सांगितलं, मग जेवण जेवणाचा वगैरे प्लॅन चालू झाला. तर इथं अंडी उकडून घेतलेले, तर दुसरंच काहीतरी बनवतो म्हणत होते ते, पण नको नको म्हणत असताना तरी पण मग इथं अंडी अंडा करी बनवायचं चाललेले. तर इथं सागर भैया म्हणजे माझे जो भाचा आहे तर ते बनवत होते इथं, तर त्यांचीच recipe आहे. सगळ्यात पहिलं मीही अशाच टाईपमध्ये बनवते, पण मी तवा मसाला वगैरे असं कधी तर बनवते. शक्यतो अंडा करी बनवताना एवढं नाही करत, कधी बिर्याणी वगैरे करायची असेल तर मग मी असं आधी फ्राय करून घेते, पण त्यांनी आधी फ्राय करून घेतलेत पूर्ण असं तेलामध्ये डीप फ्राय करून, आणि याच्यातच थोडंसं लाल तिखट पण टाकलं आहे. तर ही सगळी त्यांचीच recipe आहे. आधी वाटण वगैरे करून घेतलं तर ते दाखवलंच तुम्हाला मिक्सरमध्ये काय जेवढं सा काय काय टाकलं ते.
तर आम्ही इथं बराच वेळ गप बराच वेळ गप्पा वगैरे मारत होतो आणि मग दोघींचंही अकाउंट वगैरे ओपन झालं आहे. तर मी त्याच्यासाठी कदाचित वेगळा व्हिडिओ बनवते. जर तुम्हाला कोणाला माहिती हवी असेल तर मग मला कमेंट करा. जर कोणाला माहिती हवी असेल तर मग मी नक्की सांगेन तुम्हाला. आणि आजचा दिवस पूर्णच असा धावपळीचा होता. बाहेरून आम्ही आधीच पावसातूनच आलेलो, तर इथं गप्पा वगैरे छान जरा मारून चहा वगैरे झाला. नंतर त्याच्यानंतर मग जेवण जेवण नको नको म्हणताना त्यांनी जेवणाची तयारी केली. तर नको यासाठी म्हणते कारण परीची तब्येत ठीक नव्हती, तिचं थोडंसं लूज मोशन वगैरे चालू आहे आणि मग त्यामुळे थोडंसं तिला चेंज वगैरे, आणि ती पूर्ण अशी शांतच झाली होती सकाळपासून, फक्त झोपून होती. मग थोडीशी आता फ्रेश झाली ती, मग थोडंसं खेळायला वगैरे लागली, नाहीतर अशीच फक्त बसून एक जागी होती. आणि असं जर मुलं आजारी पडली तर आपल्यालाही काही सुचत नाही, तसंच झालेलं माझे. तरी बाहेर ज्या कामासाठी आलेलो तर ते कामं तरी झाले आमचे, पण नेमकं इथं आम्ही आलेलो पप्पांना भेटायला, तर नेमके तेच गावी गेले, तर त्यांना भेटणं तर नाही झालं. पण मग इथं दीदींना भेटून मग आम्ही थोडंसं छान दिवसभर जवळजवळ इथंच थांबलो, म्हणजे दुपारपासून संध्याकाळपर्यंत. मग संध्याकाळी जेवण वगैरे करून मग आम्ही निघालो इथून.
आणि यांना जास्त व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही किंवा मी जास्त बनवलेलं पण नाही आवडत, त्यामुळे मग मी यांना शक्यतो घेत नाही. पण म्हणजे ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असेल तर त्यांच्यासोबत मी शक्यतो व्हिडिओ बनवायचं अवॉइड करते. पण दीदींना वगैरे काही प्रॉब्लेम नसतो तर त्या म्हणजे त्यांना माहिती आहे मी व्हिडिओ वगैरे बनवते, त्याही बघतात, तर त्यामुळं म्हणजे त्यांना काही प्रॉब्लेम नसतो, मग त्यांच्यासोबत मग मी बनवत जाते. कधी घरी वगैरे आल्या किंवा कधी कुठे बाहेर वगैरे आम्ही सोबत गेलो तर त्यांना घेते. म्हणजे म्हणजे ज्यांना प्रॉब्लेम नाही तर त्यांच्यासोबत असं बो बोललं किंवा कधी बघा व्हिडिओ वगैरे बनवलं तर काही कम्फर्टेबल वाटतं, नाही तर उगाचच आपण जबरदस्ती केली तर म्हणजे आपल्यालाच म्हणजे मला तर चांगलं नाही वाटत आणि समोरचं पण उगाच म्हणजे ते फेस रिॲक्शन वगैरे खूप वेगळ्या वेगळ्याच असतात. तर इथं आमचा खूप साऱ्या गप्पा वगैरे चाललेल्या आणि परीचं चाललेलं, तिला कुकरच पाहिजे होतं, तर मग थोडीशी खेळत होती ती. आणि त्याच्यानंतर परत आणि तिची घरी आल्यानंतर खराब झाली तब्येत, जास्तच लूज लूज मोशन वगैरे व्हायला लागले, थोडंसं त्याच्या म्हणजे ब्लडच आलं, तर त्यामुळे थोडंसं टेन्शन आलं. मग म्हणून मग मी गेले, आम्ही परत आणि गेलो तर दात वगैरे येत आहेत तिला, त्यामुळं मग म्हणजे कोणाचं लहान बाळ असेल वगैरे तर हिला असं कधी प्रॉब्लेम झाला नव्हता, पण हिला झाला, थोडंसं ब्लड वगैरे आलं, त्यामुळे टेन्शन येतं. एकतर हे पण नसतात दिवसभर, मग म्हणून आम्ही परत आणि रिटर्न जाऊन आलो हॉस्पिटलमधून. तर जास्त इन्फेक्शन झाल्यामुळं डॉक्टरांचं म्हणणं होतं की ते ब्लड वगैरे आलं असेल, पण त्यानंतर मग रात्री जाऊन आल्यानंतर जो औषधाचे डोस वगैरे होते तर त्यामुळे ती आता नॉर्मल झाली. आणि हा व्हिडिओ होता तर तो सोमवारचा होता, थोडं तिची दुसऱ्या दिवशी वगैरे तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे व्हिडिओ एडिट करायला वगैरे लेट झाला, त्यामुळे हा लेट पोस्ट करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि निघताना आम्ही मी तोरण जे पाहिलं तर हे खूप छान तोरण बनवलेलं, ते इथं अंधार होता त्यामुळे एवढं छान दिसत नाही, पण खूप छान होते. फक्त आंब्याच्या पानापासून.